वणी येथील ग्रामदैवत तसेच गडावरील सप्तशृंगी मातेचे मूळ रूप असलेल्या जगदंबा माता मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. नवरात्र उत्सवास 10 ऑक्टोबर पासून प्रारंभ होत असून उत्सवासाठी विश्वस्त मंडळाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाल्याचे सांगण्यात आले. येथे 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. नवरात्र काळात जगदंबा मातेच्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात येते. जगदंबा देवी मंदिर प्रांगणात सालाबादाप्रमाणे 2000वर महिला भाविक 9 दिवसासाठी घटी बसण्याचा अंदाज विश्वस्त मंडळाने व्यक्त केलाय. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी वॉटरप्रूफ सभामंडप, धर्मशाळेच्या खोल्या व मंदिरालगत मंडप उभारून निवासाची सोय उपलब्ध करून दिली आहे. न्यास व ग्रामपंचायतीतर्फे मंदिरालगतचे तलाव स्वच्छ करण्यात आले असून स्नानासाठी स्वच्छ पाणी तलावात सोडण्यात आले आहे. सुरक्षिततेसाठी मंदिर सभामंडप, मंदिरामागील परिसरात 24 छुपे कॅमेरे बसवण्यात आले आहे. मंदिर चौकात महारुद्र हनुमान समितीच्या वतीने 4 छुपे कॅमेरे बसवण्यात आले आहे. नवरात्र काळात 24 तास वीज पुरवठा सुरळीत राहण्याचे नियोजन विद्युत वितरण कंपनीने केले आहे. घटी बसणाऱ्या महिलांची वैद्यकीय तपासणी व आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी पांडाणे प्राथमिक आरोग्य केंद्राने वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तसेच भाविकांसाठी मोफत औषधोपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
10/10/2018 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता पंचामृत महापूजा देवीची प्रारंभ होतो. त्यानंतर 9 वाजता घटस्थापना प्रतिष्ठित अधिकाऱ्यांच्या हस्ते नवरात्राची घटस्थापना केली जाते. रोज प्रत्येक दिवशी 6 शृंगार करून पैठणी, सुशोभित अलंकार देवीला चढवले जातात. प्रत्येक समाजाच्या मानाची पूजा ही 10 दिवस केली जाते.
तर्फे नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने इथे जी तयारी चालली आहे घटी बसणाऱ्या स्त्रियांची, इथे सभामंडप दिला आहे, त्यांना राहण्याची उत्तम व्यवस्था केली आहे, तसेच त्यांची फराळाची व्यवस्था केली आहे.
महिलांकरता पाण्याची RO plant बसवलेला आहे. त्यानंतर महिलांकरता इकडं खिचडी वाटप रोज सकाळी ठेवली जाणार आहे. आरोग्याची व्यवस्था करण्यात आलेली.
भाविकांच्या सुरक्षिततेसाठी वणी पोलीस ठाण्याच्या वतीने 15 पोलीस कर्मचारी, 30 गृहरक्षक दलाच्या जवानांची नेमणूक करण्यात आली आहे. नवरात्र उत्सवात 5 लाख भाविक येण्याची शक्यता असल्याने भाविकांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी न्यासाचे विश्वस्त, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पोलीस व आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी प्रयत्नशील.
Nashik city न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.